राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत साजरा केला जात असलेल्या शिक्षण सप्ताहानिमित्त आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस मंगळवार हा दिवस मूलभूत संख्या ज्ञान व साक्षरता दिवस म्हणून शाळांमध्ये साजरा करण्यात आला आहे. एल एम सरदार उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज देवपूर धुळे येथेही या दिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. मराठी विषय शिक्षिका उम्मे परवीन मॅडम व वहिदा मॅडम यांनी विद्यार्थिनींच्या मदतीने मराठी मुळाक्षरांचा परिचय उत्कृष्टपणे सादर केला. उर्दू विषय मुख्य नियाज सर व त्यांचे सहकारी शिक्षकांनी उर्दू मुळाक्षरांची ओळख करून दिली. तौकीर अहमद सर व सायरा मॅडम यांनी गणित विषयातील पायाभूत संबोध आकर्षकपणे सादर केलेत. शाळेचे प्राचार्य मोहम्मद मुर्तुजा सर, उपप्राचार्य मंजूर खान सर, पर्यवेक्षक डॉक्टर इम्रान, ज्येष्ठ शिक्षक अयाज इनामदार सर, नियाज सर व सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत निपुण प्रतिज्ञा घेण्यात आली. या दिवसाच्या निमित्ताने अध्ययन, अध्यापन साहित्याचे प्रदर्शन भरविण्यात आले. शाळेतील इतर इयत्तांमधील विद्यार्थ्यांनी प्रदर्शनाला भेट दिली व या साहित्यांचा परिचय करून घेतला. शाळेचे प्राचार्य मोहम्मद मुर्तुजा सर यांच्या मार्गदर्शनाखाली मूलभूत संख्या ज्ञान व साक्षरता दिवस उत्स्फूर्तपणे साजरा करण्यात आला.